वाशी तालुक्यातील डोंगरवाडी येथील चौघांनी प्रियदर्शनी महिला नागरी सहकारी बँकेची फसवणूक केल्याप्रकरणी न्यायालयाच्या आदेशानुसार वाशी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की प्रियदर्शनी महिला नागरी सहकारी बँक मर्यादित मोंढा रोड बीड शाखा यांच्याकडे वाशी तालुक्यातील डोंगरेवाडी येथील सुभद्रा अनंतराव कुरुंद, अनंतराव कारभारी कुरुंद, हनुमंत अनंतराव कुरुंद आणि सखाराम अनंतराव कुरुंद यांनी स्वतःच्या मालकीचे डोंगरवाडी येथील शेत गहाणखत करून देऊन प्रियदर्शनी महिला नागरी सहकारी बँकेकडून 12 डिसेंबर 2020 रोजी 2 लाख रुपये कर्ज स्वरूपात घेतले होते. मात्र कर्जाची परतफेड न करता गहाणखत करून दिलेले क्षेत्र फिर्यादीचे आर्थिक नुकसान व्हावे या हेतूने परस्पर हस्तांतर केलेले आहे. या बँकेची फसवणूक केली असून अशा स्वरूपाची फिर्याद राहुल शामराव मुंगळे शाखा अधिकारी यांनी न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग न्यायालय वाशी येथे दिल्यामुळे 28 मार्च 2024 रोजी वाशी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पुढील तपास प्रभारी पोलीस निरीक्षक रवींद्र शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली जमादार मोहसिन खान पठाण हे करत आहेत. Shahaji Chede, MCN news, Vashi, Dharashiv.